कुठल्या कुठल्या गावाचे कोणत्या गावाकडचे नाही कर तुम्ही इथे पाजी बंद केलं का तुम्ही पहिल्यांदा इथे तिथं आता जे बाहेर गेले ते कोण का कुठल्या नाही नाही गाव कोणतं हो तुम्ही बंगल्यात होता तुमच्या समोरून गेले किती लोक समोरून गेले तर मला नाही सांगता येणार बरं बरं तुमचं काय नाव आहे बरं तुम्ही पण खेडकर काय नाटलं तुम्ही म्हणजे दिलीप सर केरकर बरं मला हे विचारायचं होतं की आजचा साधारण किती लोक आजमध्ये आहेत बंगल्या कोण कोण होते त्यांची नावं सांगताय नाव नाही सांगता येणार तोंड बांधून बाहेर गेले काय कारण होतं त्यांनी तोंड बांधून बाहेर जाणार कारण काय नाही काय काय पूजा पूजा कुठे दादा तुम्ही नाही कुठे गेल्या कुठे असाच तर पुणे पोलीस असं म्हणतात की त्या आज पोलिसांकडे येणार होत्या तर त्या आज पुणे पोलिसांकडे येणार आहेत मला नाही सांगताय ना बर तुमचं किती दिवस झाले साधारण तुम्ही इथे कामाला आहात त्यांनी काय काय वस्तू घेऊन गे गेले आता बंगल्यातून कोणाचे कपडे घेऊन गेले ते फक्त कपडे नेण्यासाठी आले होते का काही फायली घेऊन गेले अशी माहिती मिळते काय घेऊन गेले फायलीमध्ये फायली वगैरे गाडीमधले कपडे घेऊन गेले पण घरातून काय घेऊन गेले ते कधी आले होते लोक रात्री आले होते पण यांना इथे यांना कोणी पाठवलं होतं

आ, काल जी गाडी आणि तुम्ही घरातून घेऊन गेलो तेव्हा तुम्ही होऊ नाही बरं बरं मला मला आहे